विविध भागातून आंबोलीत वर्षा पर्यटनासाठी आलेल्या पर्यटकांच्या वाहनांमुळे आणि बेशिस्त वाहन पार्किंगमुळे आंबोली घाटात रविवारी तब्बल आठ ते दहा तास वाहतूक कोंडी झाली होती. सायंकाळी उशिरापर्यंत वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू होते. दरम्यान रविवारी होणारी पर्यटकांची गर्दी पाहता आंबोलीत पोलीस बंदोबस्त वाढवण्याची मागणी पर्यटकांनी केली आहे. दरम्यान आंबोलीत काही अपघाताच्या घटना सुद्धा रविवारी घडल्या. रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी आंबोली घाटात वर्षा पर्यटनासाठी रहदारी ही रोजच्यापेक्षा जास्त असते. अशातच या रविवारी पर्यटकांनी आपली वाहनं नो पार्किंग झोन तसंच रस्त्याच्या बाजूला बेशिस्तपणे लावल्यानं आणि अवजड वाहनांमुळे आंबोली घाटातली दोन्ही बाजूची वाहतूक सुमारे पाच ते सात तास ठप्प झाली होती. दोन्ही बाजूनी सात आठ किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. वाहतूक पोलिसांना देखील ही समस्या सोडवताना नाकी नऊ येत होते. त्यातच पर्यटकांची हुल्लडबाजी, वाहनांचा जोरजोरात आवाज, त्यामुळे काही पर्यटकांचा अर्धा दिवस वाहनांमध्येच गेला तर काही पर्यटक अर्ध्यावरूनच मागे फिरले. काहींनी चालत आंबोली घाटातून वर्षा पर्यटनाचा आनंद लुटला. महामंडळाच्या बसेस देखील या वाहतूक कोंडीत अडकून पडल्या होत्या. वाहतूक पोलिसांनी बेशिस्त वाहन पार्किंग करणाऱ्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी पर्यटकातून होत आहे.
आज आम्ही गोव्याहून असं आलो होतो आंबोली फिरण्यासाठी. सो आम्हाला ट्रॅफिकमध्ये एवढा ट्रॅफिक मिळाला की सगळे कार तेन बाईक्स बस सगळे बेशिस्त पार्क केलेले आहेत. सो आम्हाला आज टाईम एवढाच गेला की तीन चार तास आम्हाला लागले. सो आम्हाला काहीच फिरायला भेटलं नाही. आजचा टाईम असाच वेस्ट झाला. सो आम्ही असं रिक्वेस्ट करतो की काहीतरी सेक्युरिटी, स्ट्रिक्ट सेक्युरिटी ठेवावी आणि पार्किंगसाठी जरा काहीतरी बघावे. बरं.
Sachidanand Raul, Kokan Now, Amboli.